मालवणात निघाली तिरंगा रॅली, देशभक्तीपर घोषणांनी आसमंत दुमदुमला. भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, अखंड भारत समर्थ भारत अशा घोषणा देत आणि भारतीय तिरंगा फडकवत मालवणमध्ये अखंड भारताचे स्मरण व भारतीय स्वातंत्र्य दिनाचे स्वागत या अनुषंगाने देशप्रेमी नागरिकांच्या सहभागातून मोटरसायकलद्वारे भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. मालवण भरड नाका येथे रॅलीचे संयोजन भाऊ सामंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तिरंगा रॅलीला प्रारंभ झाला. भरड नाका येथून बाजारपेठ मार्गे फोकांडा पिंपळपार ते पुन्हा भरड नाका येथून देऊळवाडा मार्गे कुंभारमाठ येथील हुतात्मा प्रभाकर रेगे स्मारकापर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोटरसायकल स्वार होऊन आणि तिरंगा फडकवत भाजप, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सनातन, लायन्स क्लब अशा विविध संघटनांचे कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले होते. यावेळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कुंभारमाठ येथील रेगे स्मारकाच्या ठिकाणी रॅलीचे विसर्जन झाल्यावर स्मारकाला पुष्प अर्पण करण्यात आले. तसेच देश स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना व देशाच्या फाळणीवेळी मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच जोरदार देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी!
यावेळी भाऊ सामंत यांनी दरवर्षी ही रॅली काढली जाणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत राहावे, अखंड भारतासाठी संघटित होत राहावे असे आवाहन केले.
स्वागतासाठी आणि आपला देश जो खंडित झालेला आहे तो अखंड भारताचं सतत आपल्याला स्मरण राहावं म्हणून याच्या पुढे प्रत्येक 14 ऑगस्टला पूर्वी कायम ही रॅली निघेल आणि आपण जास्तीत जास्त आपल्यासोबत माणसं आणण्याची कृपा.
यावेळी बाबा मोंडकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार देशभर हिंदुत्ववादी संघटनांकडून तिरंगा रॅली काढण्यात येत आहे. अखंड भारत ही संकल्पना सत्यात उतरावी यासाठी नागरिकांनी संघटित होण्यासाठी व देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांचे स्मरण व्हावे यासाठी ही रॅली काढण्यात येत आहे, असेही ते म्हणाले.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी अशा प्रकारच्या तिरंगा रॅली पूर्णपणे भारतभर निघाव्या असं आवाहन केल्यानंतर अनेक हिंदुत्ववादी संघटना दरवर्षी ह्या रॅलीचं आयोजन करण्याची सुरुवात झालेली आहे. त्याचंच हे दुसरं वर्ष आहे. उद्देश एवढाच आहे की जो आपण अखंड भारत ही जी आपण मनापासून अगदी जन्मतः आपली जी संकल्पना आहे ती पूर्ण होण्यासाठी आपल्यात संघटितपणा राहावा. देश स्वातंत्र्य होण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी जे बलिदान दिलं त्या बलिदानाचा त्या मतितार्थ आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं आहे. त्यांची एक भावनापूर्ण आपण त्यांची आठवण काढावी अशा उद्देशाने ह्या तिरंगा रॅलीचं आयोजन होत असतं. त्याप्रमाणे हे आयोजन आपण केलेलं आहे.
यावेळी विलास हडकर म्हणाले, 14 ऑगस्ट हा देशाच्या फाळणीच्या शोकांतिकेचा काळा दिवस आहे. तोडा फोडा राज्य करा या विचाराने आपल्यावर राज्य केलेले इंग्रज जाताना देखील देशाची फाळणी करून गेले. यामध्ये अनेक नागरिक व स्त्रिया यांच्यावर अत्याचार झाले, हे आपण विसरता कामा नये. भूतान, अफगाणिस्तान, नेपाळ, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, म्यानमार अशा अनेक भूभागांनी जोडलेल्या भारताचे तुकडे केले गेले. त्यामुळे अराजकीय व नैसर्गिकरित्या सुरक्षित असा अखंड भारत पुन्हा साकारणे हे आपले स्वप्न आणि निष्ठा आहे. यासाठी नागरिकांना संघटित करण्याच्या दृष्टीने तिरंगा रॅली महत्त्वाची आहे, असेही हडकर म्हणाले.
पण आज 14 ऑगस्ट आहे आणि 14 ऑगस्ट हे खरं म्हणजे फाळणीची शोकांतिकेचा दिवस आहे. त्यामुळे खऱ्या खऱ्या अर्थानं जे राष्ट्रप्रेमी आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस हा काळा दिवस म्हणून आपण समजतो. कारण 14 ऑगस्ट 1947 या दिवशी जो भारत होता, दुर्दैवाने तो भारत 15 ऑगस्ट 47ला आपला राहिला नाही आणि म्हणून खंडित भारत झाला आणि असं एक स्वातंत्र्य आपल्याला इंग्रजांनी दिलं. इंग्रज म्हणजे आजचा अफगाणिस्तान, आजचा तिबेट, आजचा नेपाळ, आजची श्रीलंका, म्यानमार, त्याच्यानंतर भूतान, असे अनेक देश आज स्वतंत्र झालेले आपल्याला दिसत आहेत. 8-10 देश हे खरं म्हणजे अखंड भारताचे आपल्या भूभाग होते आणि अशा पद्धतीचा भूभाग हा अखंड भारताची घोषणा देताना आपल्या डोळ्यासमोर आला पाहिजे. पाकिस्तान आपल्या डोळ्यासमोर येतोय कारण तो 1947चा आता झालेली दुर्दैवी फाळणी आहे, तो तर आलाच पाहिजे. परंतु अशा असलेला अफगाणिस्तान, भूतान, म्यानमार, श्रीलंका अशा सगळ्या भूभागाला जो नैसर्गिकरित्या आपल्याला सृष्टीने निर्माण केलेला आपला हा अखंड भारत आहे, हा कुठची राजकीय एखाद्या नेत्याने निर्माण केलेल्या या सीमा नाही. आणि म्हणून अशा पद्धतीचा जो अराजकीय नैसर्गिकरित्या सुरक्षित असणारा आपला अखंड भारत आहे तो पुन्हा एकदा अखंडितपणे आपल्यासमोर आणण्याचं स्वप्न आपण दरवर्षी पाहत असतो. आणि हे केवळ स्वप्न नाही, ही आपली निष्ठा आहे, हे आपलं श्रद्धा आहे. आणि आपल्याला माहित आहे काही गोष्टी श्रद्धेने केल्या तर आज नाही उद्या त्या सफल होत असतात. अनेक उदाहरणं.
यावेळी अशोक सावंत, भाऊ सामंत, विलास हडकर, बाबा मोंडकर, राजन वराडकर, दीपक पाटकर, गणेश कुशे, मंदार केणी, आबा हडकर, भालचंद्र राऊत, महेश सारंग, परशुराम पाटकर, बबन परुळेकर, सन्मेश परब, आप्पा लुडबे, अनिकेत फाटक, ललित चव्हाण, श्रीराज बांदेकर, भाई कासवकर, मनोज मेथर, संदीप बोडवे, मिलिंद झाड, महेश मेस्त्री, दादा वाघ, जीवन भोगावकर, राजू आंबेरकर, गणेश चव्हाण, रवींद्र खानविलकर, यतीन मालवणकर, हरेश फडते, श्याम झाड, मोहन कुबल, सुशांत तायशेटे, रत्नाकर कोळंबकर, राजू बिडिये, मंदार झाड, पंकज पेडणेकर, पूजा करलकर, वैष्णवी मोंडकर, अन्वेषा आचरेकर, महिमा मयेकर, राणी पराडकर, दिव्या कोचरेकर, शुभदा टिकम, अनुष्का चव्हाण, पूनम चव्हाण, नंदिनी गावकर आदी व इतर सहभागी झाले होते. No.1 Nirdhar News, Malvan.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.